मंडळी, टायटल बघितलेला आहे आणि सत्तार साहेब पण आपल्या बरोबर आलेले, शाहिद भाई पण आलेले आणि आपल्याकडं जे आहे ना प्रॉपर्टी त्याची इन्फॉर्मेशनच तुम्हाला भेटणार आहे. बघा व्हिडिओ आधी संपूर्ण बघायचं, संपूर्ण आधी माहिती घ्यायची, बरोबर ना सत्तार साहेब?
बिलकुल बिलकुल, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
बिलकुल. शाहिद भाई, तुम्हाला काय वाटतं?
व्हिडिओ संपूर्ण बघायचा, कारण की व्हिडिओमध्ये लपलेली माहिती जी शंभर टक्के ॲक्युरेट आणि खरीखुरी असती ती व्हिडिओ कोणी बघतच नाही, फक्त टायटल बघतात.
अहो टायटल बघून कॉल करता सत्तार साहेब, टायटल बघूनच.
टायटल बघून कॉल करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघून नंतर कॉल करा.
बिलकुल बिलकुल. माहिती तुमच्यासाठी इकडं आम्ही देण्याचं काम केलेलं आहे. ओरिजिनल व्हिडिओ आहे, ओरिजिनल सगळं प्रॉपर्टीची डिटेल आहे. फक्त एकच गुजारिश आहे आम्हा लोकांची की आमचे शब्द तुम्ही बिलकुल ऐका आणि जे असणार आहे ती इथंच घडामोड तुम्हाला बघायला ऐकायला सगळं काही रेट वगैरे प्लॉटच्या बद्दल माहिती, कागदपत्राच्या बद्दल माहिती सगळं काही तुम्हाला कळणार आहे.
तुमचं स्वप्नातलं घर इथंच तयार होणार आहे आणि आम्हीच बनवून देणार आहे.
बिलकुल
त्यासाठी व्हिडिओ बघा, माहिती घ्या, व्हिजिट करा आणि आपल्या स्वप्नातलं घर बनवा.
बिलकुल. आणि बघायला गेलं तर आज आपल्याकडं बरोबर ना वेळ आहे सत्तार साहेब,
भरपूर वेळ आहे आणि व्हिडिओ बघून तुम्ही काय कमेंटमध्ये सांगा की आम्हाला प्लॉट घ्यायचा आहे, शेती घ्यायचा आहे.
आणि वेळ बिलकुल, आणि वेळ नसला पण तर विशेष खूप जबरदस्त आहे, प्रॉपर्टीचाच विषय आहे, तर विषय सोडू नका, हा विषय आहे. तर म्हणूनच हा व्हिडिओ आवर्जून तुम्ही संपूर्ण बघा वेळ काढून. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख आणि जिथं मी बसलेला आहे आणि आम्ही सगळे बसलेले आहे, तर हेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूचा चॅनल आहे. आणि बघायला गेलं हे शब्द पुन्हा पुन्हा मला बोलायला लागतात की आम्ही इस्टेट एजंटचं काम करत नाही, तरी पण आम्हाला कॉल येतच राहतात लोकांचे की आम्हाला हडपसर मध्ये द्या, कोण म्हणतो विश्रांतवाडीमध्ये द्या, कोण म्हणतो पिंपरीमध्ये द्या,
कोणी म्हणते एअरपोर्टच्या जवळ द्या.
हा एअरपोर्टच्या जवळ द्या, पण काय द्या, अहो जागा द्या म्हणतात ते. आता घराचा सुटला भूत, पण आता लोकांच्या माइंड मध्ये आलं जागेचा भूत, कारण की लोकांना इंटरनेटवर टायटल असे दिसू राहिले की दहा वीस पन्नासचे हजाराचे हा हे टायटल दिसू राहिले, पण आम्हाला बोलण्यापेक्षा तुम्ही बाहेर निघून बघा सत्तर बाय की पन्नास हजार रुपयाचा पण लाईटीवर बोर्ड टाकलेलं आहे.
बिलकुल. आणि आमचा आमचे जे व्हिडिओ असतात आम्ही बिल्डिंग वगैरे कुठले असे फोकस मध्ये दाखवत नाही. जे रिअल आहे ते रिअल इस्टेटचे प्रॉपर्टी आणि प्लॉटच दाखवतो तुम्हाला. आणि ते बघितल्यानंतर तुम्ही खात्री करून भेटा.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, सोडायचं नाही. व्हिडिओ बघायचं, स्टार्टिंगला पण बोललो पण तरी पण लोक बघणार नाही. अहो काय बोर वाटतं मला सांगा ह्याच्यामध्ये. अहो आपल्याला ऐकायला भेटतो सत्तर साहेब एवढे मोठे हे लातूरून आले. हा मंडळी, अजून एक नाही नाही सत्तर साहेब, मला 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 तुमच्याबद्दल बोलू द्या लोकांना.
त्यांना त्यांना असं वाटतंय की आम्ही चर्चा करतो, त्यांनी काय दाखवत नाहीत असं वाटतंय.
अं, सत्तार साहेब लातूरहून आपल्याकडे आलेले, ते लातूरला लाईव्ह असतात तिथं. तुम्हाला त्यांना भेटायचं असेल, बघा हे बिचारे आपल्याकडे आलेले, त्यांना तुम्हाला भेटायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये डिअर सत्तार भाई लिहा. डिअर म्हणजे मी, डिअरचा मतलब काय होतं शाहिद भाऊ?
रिअलच्या मधला प्रेम.
हा हा तुमचा प्रेम सत्तार भाईवर असलं तर खाली कमेंट बॉक्स मध्ये लिहा सत्तार भाईचा नंबर, तुम्हाला मी सत्तार भाईचा नंबर देणार आहे. आणि तुम्ही लातूर मधलेच असले तर तुम्ही जाऊन लातूर असू द्या, नांदेड असू द्या, कुठलं कुठलं, हा बिलकुल.
सत्तारबाईंना भेटू शकतात शंभर टक्के.
आणि लातूरच्या बाजूला कुठलं कुठलं हम्म
आणि लातूरमध्ये भेट झाल्यानंतर जर तुम्हाला पुण्याचे प्रॉपर्टी बद्दल माहिती हवी असेल तर ते पण तुम्हाला पूर्ण माहिती लातूरमध्ये माझी भेट घेतल्यानंतर भेटेल, काही काळजी करू नका.
पेपरच्या बद्दल विचारा, सात बाराच्या बद्दल विचारा.
आणि मित्रांनो, लातूरमधलं जो कोण व्यक्ती येऊन येतो, आता माझे कालच्या व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, दिन नवलकर म्हणून काल प्लॉट बुक केला त्यांनी, त्याला खात्री पटली आणि तो येऊन एक गुंठा जागा बुक करून गेला. तो मित्र आहे माझा, म्हणजे फॅमिली मेंबर आहे, असं मी स्वतः घेतलेली आहे म्हणून तो माझ्याकडे येऊन आज घेतला. आता दुसरे माझे मित्र आहेत, कॉल केले, ते पण दोन दिवसामध्ये येतात.
बिलकुल. आणि बघायला गेलं मंडळी, आज आपल्या या चॅनलच्या मदतीने बरेचसे असे जे असणार होते लोक आवर्जून येऊन आम्हाला भेटू राहिलेले, म्हणून राहिलेले की शाहिद भाऊ, कासिम भाऊ, की पेपर आम्हाला क्लिअर भेटू राहिलेले तुमच्यामुळं. आम्ही कवा कोकणला पण खरेदी केलं किंवा आम्ही कुठल्या भागला पण खरेदी केलं तर आम्ही जाऊन तिकडं पहिला पेपर चेक करतात, वकिलाला दाखवतात आणि असे फसणारे आम्हाला डझनभर लोक भेटू राहिलेले, पण आम्ही तिकडून पण मार्ग काढलेले आहे. मंडळी, अजून एक सांगणार आहे की बघा एवढे लोक, हजारो लोक बघतात आज व्हिडिओला, पण लाईक करत नाही, एवढे व्हिजिट करतात.
आणि शेकडो लोक व्हिजिट करतात, हे येतात हे आणि पन्नास टक्के तरी शंभर लोक हे बुकिंग करूनच जातात.
बिलकुल. आणि मंडळी अजून एक सांगणार, आमचा जो चॅनल आहे Pune Property Views, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक सुद्धा करा व्हिडिओला. कारण की बघा तुम्ही जेवढं सपोर्ट करणार तेवढं तुमच्यासाठी आम्ही आवर्जून चांगली चांगली माहिती आणि चांगली चांगली प्रॉपर्टी आणणारच आहे. आज सत्तारभाई आपल्या बरोबर का जुडले ते, त्यांनी पण आपला व्हिडिओ बघितला होता आणि त्यांनी आले, सर्वे केला आणि डायरेक्टली त्यांनी
मी लातूरमध्ये दोन हजार सात पासून हा व्यवहार करतो. शाहिदभाई, आज रोजी लातूरमध्ये अशी परिस्थिती बिकट झालेली आहे आमच्या इथं की आज गुंठेवारी करा, आज आपण काय म्हणतो, एक गुंठ्याचं खरेदी खत कसं होतंय मित्रांनो, अकरा गुंठे दहा गुंठ्याचं खरेदी खत पुण्यामध्ये होत आहे आणि एक गुंठ्याचे तुम्हाला चतुर्सीमा कशी टाकणार, हे लेआउट आहे, ह्या लेआउट प्रमाणे तुमची चतुर्सीमा टाकले जाते आणि तुम्हाला सोबत संमतीपत्र दिल्या जाते. ही मी मित्राला परत परत सांगतो समजावून. आज मी एक गुंठ्याचा गुंठेवारी करण्यासाठी पहिलं काय होतं, दीड पाणी, दीड पाणीचा अर्थ का असतो, तो तहसीलदारचं परमिशन सहा महिन्यासाठी. आज ती लोक परेशान आहेत, तो विकायचा तर विकत नाही, ज्याच्या मुलीचं लग्न आहे, पैसे पाहिजेत, ते एवढे आत्महत्या करायची वेळ आलेली आहे.
बरोबर.
आता माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला दाखविलं असतं मी, कारण आज रोजी गुंठेवारीला माझा एक गुंठा दिलेला आहे वकिलामार्फत, तर आज तो एक गुंठ्याची मोजणी होत नाही, कारण ते एवढे प्रश्न गंभीर झालेले आहेत की आता उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. नगर रचनाकार मोजणीला येत नाही, तीन महिने झालं आम्ही पैसे घेऊन बसलोय, मोजणी होत नाही आणि गुंठेवारी होत नाही.
मग अशा प्रॉब्लेमना जर फेस करायचा असेल आणि या प्रॉब्लेम मधून जर तुम्हाला निघायचं असेल तर सर्व तुम्हाला माहिती घेणं गरजेचं आहे. कुठली
लातूरमध्ये जो हे लेआउट दाखवतात हेच लेआउट आहे आणि ह्या लेआउटमध्ये तुमचं खरेदी खत होतंय, तुमचं घर बांधू शकता, तुम्हाला रोडची सुविधा आहे, लाईटीची सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे, तुम्ही आज घर करून राहू शकता. अशी पुण्यामध्ये प्रॉपर्टी, मीटर घेण्यासाठी सुद्धा अडचण नाही.
लाईट मीटर
तुम तुमचा खरेदी खत झाला, तुमची ग्रामपंचायतला नोंद होणार आहे आणि झालेली आहे.
येणार नाही, टॅक्स लागणार नाही.
नोंद करणे, घर करणे, मीटर तुम्हाला लगेच लाईनमॅन देणार आहे, काही काळजी करायची गरज नाही.
आपले हप्ते फेडोस्तोवर मला तर वाटतं त्या जागेची किंमत आता जशी तुम्ही जे तुम्ही तर हप्त्यावर घेतली नाही, तुम्ही चांगला डिस्काउंट घेऊन परत तुम्ही टप्प्याने टप्प्याने त्यांना कॅश मध्ये क्लिअर केलेला आहे.
नाही, कॅश मध्ये घेतले आपण,
आणि आता तुम्हाला काय वाटतं तिथं रेट आता जो वाढलेला आहे आणि आता तुम्हाला रिक्वायरमेंट आलेली आहे दोन तीन लोकांची की बाबा कितीपर्यंत तुम्ही त्यांना रेट सांगितलेला आहे,
वाढलेला आहे, बिलकुल रेट वाढलेले आहे, आलेले आहे. आता जो व्यक्ती काल येऊन एक गुंठा बुक केला तो माझ्या मुलाबरोबर येऊन पूर्ण बघून गेला होता अगोदर, त्यावेळेस त्यांच्याकडे बजेट नसल्यामुळे थांबला होता.
आणि तेव्हा आपला पाच लाख रुपये गुंठा होता.
एक लाख रुपयानं त्यांना काल महाग बसला साहेब, एक लाख रुपये आपण खरेदी खत करून दिलेला आहे चार लाख पन्नास हजारामध्ये, बरोबर आहे.
महाग बघा, बरोबर.
पण आज रोजी काय होते माहिती आहे, रेट वाढणार आहेत, अजून परत रेट वाढणार आहेत. असे तुम्ही व्हिडिओ बघत असताना भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कासिम भाईला कॉन्टॅक्ट करू नका, मेसेज करा.
नाही, बिलकुल बिलकुल. कसं बिझी असतो शेड्यूल आणि शाहिद भाईचा पण नंबर असतो, त्यांना पण तुम्ही डायरेक्टली मेसेज करू शकतात. आणि बघायला गेलं मंडळी, आज आपल्याकडे जे प्लॉट मौजूद आहे ते चार लाख तीस वाले कासारी फाटा तीन किलोमीटर पुणे नगर रोड.
पुणे नगर रोड
बघा तिकडचा डेव्हलपमेंट जो आहे सध्याला विकास नाहीये का नाही, तुम्हाला सगळं माहिती, मला प्लॉटिंगचा विकास झालेला आहे, कंपन्याचा विकास झालेला आहे.
प्लॉटिंगचा विकास झालेला आहे, जिकडं तिकडं प्लॉट पडलेले आहेत. M I M I D C दोन किलोमीटरवर आहे आणि रस्तेचे काम होतच आहेत, वाढतच आहेत आणि रेट तर रेट ढगालापर्यंत पोहोचलेला आहे.
हा
आणि हप्त्यावर भेटणे हे ऐंशी टक्के लोक हप्त्यावर देत नाही. हप्त्यावर जर दिलं तर डॉक्युमेंट देत नाही, डॉक्युमेंट नाही दिले तर जागा ताब्यात देत नाही.
आणि जी लोक आज दीड पाणी येणे होता काशीबाई, तुम्हाला सांगतो, जे दीड पाणी माझा येणे आहे, येणे आहे बोलत होतं, तो येणे किती दिवसासाठी होता? सहा महिन्यासाठी फक्त.
फक्त.
परमिशन कशासाठी येते? तुम्ही घर बांधा आणि इंडिव्हिज्युअल त्याचा सातपाणी बनवा, पण तुम्ही काही केलं नाही. त्याच्यासाठी आता तुम्हाला जी गुंठेवारी करायची वेळ आलेली आहे. आज शेती आहे, ते दीड पाणी नाही, शेती आहे तुमची, ते पण शेती आहे. आज तुम्हाला एक लाख रुपये गुंठेवारीला खर्च येतोय आणि मी स्वतः एक लाख रुपये दिलेले आहेत गुंठेवारीसाठी. तर आज रोजी तुम्हाला पाचशे रुपयानं आमच्याकडे एक गुंठा भेटतोय, पाचशे रुपये स्क्वेअर फीटनं, सहाशे रुपये स्क्वेअर फीटनं. तर आज तुम्हाला तेच गुंठेवारी झाल्यानंतर पंधराशे रुपये ते बाराशे रुपये गुंठा चालणार आहे.
बरोबर ना, बरोबर
तसंच जर ती परिस्थिती आपली पुणे नगर रोड, शिक्रापूर आणि आपलं जे पुणे सोलापूर रोड, जसं ते आम्ही बोलतो की शंभर टक्के डेव्हलपमेंट होणार आहे, जागेचे रेट हे वाढतच राहणार आहे.
होणार, शंभर टक्के होणार.
पुणे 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 पुण्याच्या मागे जाऊ नका, सिटीमध्ये येऊ नका, कारण की सिटीमध्ये जागा शिल्लक नाही. आणि आपल्यासारखे भाडे भरणारे लोक जे भाड्याने राहतात आणि ज्यांची जागा नाहीये, घर नाहीये पुण्यामध्ये, त्यांनी तरी शंभर टक्के प्रयत्न करावा की आपली एक गुंठा काय अर्धा गुंठा अर्धा अर्धा भावाभावामध्ये मिळून अर्धा अर्धा घ्या, एकच लाख रुपये भरा, बाकीचे हप्त्यावर भरा, पण जागा घेऊन ठेवा.
फक्त हे सुविधा किती दिवस चालणार आहे, हे जे हप्त्याचा विषय आहे आणि हे जास्त दिवस चालणार नाही मित्रांनो.
बरोबर.
कारण प्रॉपर्टी रांजणगावच्या पुढे गेल्यावर तुम्ही अहमद अहमदपूर नगरला जाणार आहे का? नाही जाणार. पुण्यामध्ये पाहिजे, पण पुण्यामध्ये प्रॉपर्टी राहणार नाही आणि एवढी सवलत तुम्हाला भेटणार नाही, हे लक्षात घ्या आणि लवकरात लवकर एक का होईना गुंठा बुक करा.
पुणे.
मंडळी, शाहिद भाऊंनी जसं बोललं, सत्तार साहेबांनी जसं बोललं, पण आपल्याला बघा निघायचं असलं, बघा झोपडपट्टी अशी नाही सुटणार आपल्यापासून दूर. पस्तीस किलोमीटर निदान आपल्याला बाहेर तर पडायलाच लागणार आहे. आणि त्यासाठी तुमच्यासाठी हा कासारी फाट्यामधला हायवे पासून तीन किलोमीटर वाला प्लॉट फक्त चार लाख तीस ला आणलेला आहे. किंवा तुम्हाला जवळ पाहिजे असेल हायवेच्या एकदम एक किलोमीटर बाजूला तर पाच लाख ऐंशी हजाराचा प्लॉट आहे.
आणि भाई, भरपूर लोक म्हणतात की हायवेला लागून आहे का, हायवेला
बघता बघता रेट वाढलेले.
आणि जो आणि शाहिद
लागून आहे का?
अहो हायवेलाच लागून आहे ना.
भाई, काशिम भाई, एक प्रश्न पडला माझ्या डोक्यामध्ये की जो कोणी व्हिडिओ बघत असेल की हा कोण आहे, मी लातूरचा आहे आणि दुसरा विषय असा आहे, ह्या दोघांचा व्हिडिओ बघूनच मी यांच्या ऑफिसला आलेला आहे. आणि दोन वर्षापूर्वी एकवीस ते बावीस मध्ये मी यांचा व्हिडिओ बघत होतो, पण हे कुठं राहत्यात, मी पुण्यामध्ये गेलं तर कुठं भेट होईल, यांचा नंबर पण मला पाठ नव्हता, नंबर कसं मोबाईल मधून काढायचा मला माहित नव्हतं. ते परत शोधत शोधत यांचा नंबर कॉन्टॅक्ट केला आणि यांच्या ऑफिसला आलो. ज्यावेळेस मला भरोसा पटला, मी ह्यांच्या ऑफिसमध्ये कंटिन्यू आठ दिवस आलो, यांच्या गाडीमध्ये बसून फिरलो, सगळे डिटेल माहिती घेतली, यांच्याकडून घेतली, परत आजूबाजूला विचारून घेतली. पाहुणे रावळे होऊन दुसऱ्याच्या घरी मुलगीचे सोयरीक जमवायला गेले तर शेजाऱ्याला विचारतो, त्या पद्धतीने मी चौकशी केली यांची, पण मला सत्यता यांची अशी वाटली म्हणून मी ह्यांच्यापाशी डायरेक्ट पाच गुंठे जागा बुक केली आणि तेव्हापासून ह्यांचा माझा संपर्क झाला आणि माझी स्वतःची गॅरंटी मला स्वतःला झाली म्हणून मी गॅरंटीनं तुम्हाला सांगतो, या दोघांची गॅरंटी मी शंभर वेळेस कधी पण घ्यायला तयार आहे.
बरोबर बरोबर बिलकुल. आणि मंडळी, बघायला गेलं आयुष्यामध्ये दोनच कारण असे असतात आणि दोनच फंक्शन आपल्या आयुष्यामधले जबरदस्त असतात. एक तर लग्न आहे, दुसरं घर आहे. जसं लग्नामध्ये मुलाचं सगळं बॅकग्राऊंड काढायला लागतं, पोरीचं बॅकग्राऊंड काढायला लागतं, तसंच आजच्या काळामध्ये जी जागा खरेदी करायची त्यात
बिलकुल बिलकुल.
त्याचा सर्च रिपोर्ट काढावा लागतो,
सर्च रिपोर्ट, बॅकग्राऊंड
तसंच तुम्हाला जाग्याचा पण सर्च रिपोर्ट देतो आम्ही. मी जे घेतले ना पन्नास वर्षाचं, चाळीस वर्षाचं, वीस वीस वर्ष, सगळे माझ्या डॉक्युमेंटला सर्च रिपोर्ट जोडलेले आहेत वकिलाचे.
बघायला गेलं तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल, पण आमच्याकडे आले तर तुम्हाला हे काय करायची गरज पडणार नाही, कारण की डायरेक्टली खरेदी खत सात बारा सामूहिक मध्ये होतं. मंडळी मंडळी तुम्हाला कुठला पण प्लॉट खरेदी करायचा असलं किंवा पाच लाख ऐंशी हम्म बिलकुल
सामूहिक मध्ये सातबारा झाला तर तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. त्याचं कारण एक आहे, तुम्हाला संमतीपत्र दिल्या जातं, त्याच्यासाठी त्या संमतीपत्रामध्ये उल्लेख केलेला असतो की भविष्यामध्ये तुम्हाला तुमचा प्लॉट नंबर असतो, चतुर्सीमा असते, तुम्ही विकू शकता, बांधू शकता कधी पण.
हम्म अहो सत्तार साहेब, अहो शंभर वर्षानंतर पण आपली पिढी विकू शकते, ते लिहिलेलं आहे.
बिलकुल बिलकुल. कारण
आणि साठ दिवसामध्ये तुमचा ऑनलाईन सात बारा खरेदी कर सगळं काही दिसून येतं तिकडं. नुसतं नाव पण टाकलं किंवा गट क्रमांक पण टाकलं तर सगळं फटाक करून समोर. आणि काय टेन्शन घ्यायचं काम नाही. कोण बोलत असेल की सात बारा होत नसेल तर त्याला बोला सामूहिक करू राहिलेले, आणि कोण बोलत असेल की विकला जात नाही तर त्याला संमती पत्र दाखवा त्याला, सगळं काही.
आणि पन्नास टक्के जे तुम्ही डाऊन पेमेंट देता, खरेदी खत करता, आम्ही आमच्या गॅरंटीवर तुम्हाला खरेदी खत करून देतो, नावावर करून देतो.
नाव करून देतो.
तुमचा सातबारा झाल्यानंतर तुम्ही हप्ता चालू करा, ही तुम्हाला सांगतो आम्ही.
बिलकुल
कारण की जर तुम्ही पैसे नाही भरले तर पूर्ण जिम्मेदारी ही आमच्याकडे येते.
हा, आमच्यावर असते
पूर्ण पैशाची तुम्हाला काही फरक पडत नाही, पण ते पैशाची पूर्ण जिम्मेदारी आमच्याकडे असते. त्यामुळं आणि ताबा तुम्हाला दिलेला असतो आणि ते रजिस्ट्रेशन खातबारा खोडता येत नाही पेनाने, हा कॅन्सल होत नाही, कारण त्यासाठी पैसे भरलेले असतात.
आणि कॅन्सल होत नाही.
बिलकुल
जे एवढ्या पैसे भरले सर्व कॅन्सल होतात. एकामुळं सर्व लोकांचं कॅन्सल व्हायचं भीती असते.
बिलकुल
तरी पण आम्ही विश्वासाने तुमच्यावर विश्वास ठेवून
जसा आम्ही विश्वासानं तुम्हाला विश्वास आमचा, आम्ही विश्वास देतो, तुम्ही पण तसाच विश्वास आमचा राहू द्या आमच्यावर.
बिलकुल. आणि मंडळी चला, व्हिडिओ लांब झालेला सत्तार साहेब, शाहिद साहेब, आपण बघा तुम्हाला यायचं असेल या प्लॉट वरती तर चार लाख तीस किंवा पाच लाख ऐंशी नंबर दिलेले, मेसेज करा, वाट नका बघा, विचार करू नका, या लवकर.
बिलकुल बिलकुल.
चला एवढंच बोलून शब्द संपवतो. पण एवढं एक अजून एक प्रश्न आहे माझा की तुम्ही आम्हाला कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघतात किंवा परदेशातून बघत असाल तर एक खाली कमेंट बॉक्स मध्ये मेसेज करा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तुम्ही कळवा.
ते पण कळवा आणि असेच व्हिडिओ बघत राहा.
बिलकुल. जय महाराष्ट्र आणि
आणि जय जय
महाराष्ट्र, जय जय
जय जय पुणे.
पुणे.
पुणे मित्रांनो.